नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अहमदाबादमधून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला काल अपघात झाला. दोनशे एक्केचाळीस लोक त्यात मृत्यू पावले आणि इतर मिळून हा आकडा आज दोनशे पासष्ट वर गेलेला आहे. एक विमान एक प्रवास, म्हणजे जे विमान लंडनला जाणार होतं पण ते जाऊ शकलं नाही, हवेत स्फोट झाला आणि ते विमान दोनशे पासष्ट लोक एकंदर दोनशे एक्केचाळीस विमानात होते. बाकी ते विमान एका परिसरातल्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीला धडकून स्फोट झाला. या अपघातात अपघाताची चर्चा अजूनही कायम आहे. हे कशामुळे झाला अपघात? अपघात रेल्वे विमानाचे अपघात साधारणतः लँडिंगला किंवा उड्डाणाच्या वेळेला होतात. हा हा अपघात उड्डाणानंतर झाला, म्हणजे उड्डाणानंतर काही सेकंदामध्ये स्फोट झाला आणि सर्व संपलं. आकाश कोसळल्यासारखी परिस्थिती आहे अहमदाबाद अहमदाबादमध्ये पाहायला मिळते आहे अपघातस्थळी. आता आज तिथे मदत कार्य अपघात स्थळी तपास यंत्रणा पोचल्या आहेत. महत्वाची मोठी डेव्हलपमेंट म्हणजे आजची की तिथे विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्स म्हणजे डिजिटल रेकॉर्डर असतो, डिजिटल रेकॉर्ड असतो. म्हणजे विमान नेमकं विमान कशामुळे पडलं, विमान पडताना काय गडबड झाली, एवढंच नव्हे तर विमान संकटात असताना पायलट लोक आपसात काय बोलत होते ते सुद्धा त्यात रेकॉर्ड होते. त्यामुळे विमानाच्या मलब्यातून मिळालेला हा ब्लॅक बॉक्स ही मोठी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे हा ब्लॅक बॉक्स म्हणजे पेटीच असते, ती मिळाल्यामुळे आता विमानाच्या अपघाताचं नेमकं कारण कळायला मदत होणार आहे. कारण हा अपघात म्हणजे पूर्ण जगाच्या पातळीवर या अपघाताकडे लक्ष दिले जात आहे.
इतका मोठा अपघात आहे. आता अपघात का झाला याबद्दल जाणकारांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया, वेगवेगळी कारणं दिली आहेत. काहींचं म्हणणं आहे की बा विमानाची इंजिन फेल झाली असती. विमाना हे विमान अतिशय हायफाय होतं. या विमानाला दोन इंजिन होती, म्हणजे एक इंजिन फेल झालं तरी दुसरं चालू शकत होतं. मग असं काय झालं की दुसरी फेल झालाय का, दोन्ही इंजिन फेल झाली आहेत का? त्यामुळे विमान म्हणजे खाली झालं, ते वरती वरती जाण्यासाठी त्या विमानाला उंच उडण्यासाठी शक्ती मिळालीच नाही. का मिळाली नाही हा प्रश्न जाणकार लोक, पायलट किंवा त्या क्षेत्रातले तज्ज्ञ शास्त्रज्ञ उपस्थित करतायत. दोन्ही विमानाची दोन्ही इंजिन फेल झाली होती का? दोन्ही इंजिन काम करू शकली नाहीत का? दुसरं लोकांना तज्ज्ञांना एक लक्षात आलं आहे की हे लँडिंग गिअर म्हणजे विमान उतरताना जी चाकं असतात त्याला लँडिंग गिअर म्हणतात. ती आता ही लँडिंग विमान उतरल्यावर ती आतमध्ये चाकं म्हणजे लँडिंग गिअर म्हणजे चाकच आहे, ती चाकं आतमध्ये घेतली जातात. म्हणजे विमान उडताना ती ही लँडिंग गिअर चाकं वरती घेतली जातात, वरती असतात ती, कारण त्यांचं काम नसते, उतरताना त्यांचं काम आहे. तर ही लँडिंग गिअर ही चाकं आत घेतली गेलेली नव्हती, तर आत का गेली नव्हती, आत का घेतली गेली नाही, ही बाहेरच का राहिली? म्हणजे हा एक एक मोठा मुद्दा या विमानाच्या अपघाताच्या चिकित्सेत चर्चेत येतो आहे की हीच लँडिंग गिअर वरती घेतली तर उडायला विमानाला सोपं जाते असं सांग सांगतात. मग लँडिंग चाकं जर वरती घेतली गेली नसतील तर तो काही त्यामुळे काही प्रॉब्लेम झाला आहे का? हा एक संशोधनाचा म्हणजे अभ्यासाचा विषय आहे. आणि अपघाताची कारणं शोधताना हे हेही तपासलं जाईल की दो दोन्ही इंजिन फेल होती का, की चांगली होती, लँडिंग गिअर वरती का गेले नव्हते, वरती गेले नव्हते याचा अर्थ मेजर म्हणजे काहीतरी मेजर झालेलं आहे की त्यामुळे ते विमान काही सेकंदातच खाली आलं. तिसरं म्हणजे काय, पक्षीवर धडकले का, पक्षी धडकले तर ते तो एक आहे. तिसरं या या क्षेत्रातले जे पायलट आहेत, तज्ज्ञ पायलट, त्यांचं म्हणणं आहे की बाबा सर्व्हिसिंगमध्ये काही चूक होऊ शकते. विमानाची सर्व्हिसिंग, जसे आपण स्कूटरची सर्व्हिसिंग करतो, कारची सर्व्हिसिंग असते, तसंच विमानाचीही सर्व्हिसिंग असते. तर ही या विमान विमानाची सर्व्हिसिंग व्यवस्थित झाली होती का, केव्हा झाली होती, सर्व्हिसिंगमध्ये काही चूक राहिली आहे का, हा महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा राहिला आहे. कारण उंच उडण्यासाठी जी ताकद लागते विमानाला, त्या विमानाच्या इंजिनला शक्ती मिळाली नाही, त्यामुळे विमान वरती जाऊ शकलं नाही, खाली झालं ते. म्हणजे जो एक भाग्यवान प्रवासी जो वाचला आहे, दोनशे बेचाळीस प्रवाशांमध्ये एक प्रवासी भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक रमेश विश्वास, रमेश विश्वास कुमार असं त्याचं नाव आहे. हा एक्झिट डोअर जवळ बसला होता. म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत, म्हणजे संकट काळात बाहेर पडण्यासाठी जो दरवाजा असतो दोन्ही बाजूला असतो, विमानाच्या दोन्ही बाजूला, मध्यभागी, विमानाच्या मध्यभागी दोन्ही बाजूला हे दरवाजे उपलब्ध उपलब्ध करून दिलेले असतात. या दरवाजाच्या बाजूलाच हा रमेश कुमार बसला होता. तर हा दरवाजा तुटला, त्यामुळे त्याला बाहेर पडता आलं. तर या रमेश कुमारने सांगितलं की बाबा मी मी ज्या भागात बसलो होतो तो भाग म्हणजे तो ती सीट एक्झिट डोअरच्या जवळच होती. त्यामुळे जसा अपघात झाला त्यामुळे मी त्या सीटसह बाहेर फेकला गेलो. मी पडलो ती जागा सपाट होती. तर मी जर त्यामुळे मला बाहेर पडणं सोपं गेलं. माझ्या विरुद्ध बाजूला जे बसले होते ते त्या त्या बाजूला भिंत होती, त्यामुळे त्या लोकांना पडा बाहेर पडायला वेळ मिळाला नसेल. कारण मी पडलो म्हणजे मी बाहेर पडल्यानंतर काही सेकंदामध्येच स्फोट झाला मोठा, सर्व संपलं. या रमेश विश्वास कुमारने जे सांगितलं आहे अपघाताबद्दल ते अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे त्याचं त्याचं म्हणणं आहे की विमान उडाल्यानंतर दहा सेकंदातच ते जाणवलं की अचानक विमान कुठेतरी फसलंय. म्हणजे उडाल्यानंतर दहा सेकंदात जाणवलं काहीतरी फसलंय विमान, असं चिखलात आपण फसतो तसं विमान फसलंय की काय असं वाटलं. नंतर हिरवे पांढरे लाईट लागले आणि नंतर ते सर्व <laughs> खाली झालं विमान. तर हे विश्वास कुमार यांची साक्ष आहे, हे मोठी महत्वाची राहणार आहे. आणि ब्लॅक ब्लॅक बॉक्स मिळाल्यामुळे म्हणजे शोधकार्याला मदत होणार आहे की नेमकं काय झालंय. तर हा जो रमेश कुमार जिथे बसला होता ती त्या सीटचा नंबर होता आहे अकरा ए. या विश्वास या विश्वास कुमारला जी सीट मिळाली होती त्या सीटचा नंबर होता अकरा ए, अकरा ए. त्यामुळे अकरा ए ही सीट सध्या लकी लकी नंबर मानला जातोय. तर एवढा मोठा विमान विमान अपघात झाला, पण विमान उडणं बंद झालेलं नाही. बाकी सारी विमानं उडतायत व्यवस्थित, भारतातली उडतायत, जगातली उडतायत. कोणी अपघाताच्या भीतीने विमान रद्द केलेलं नाही किंवा आज माझं कॅ कॅन्सल विमान प्रवास कॅन्सल आहे वगैरे. विमानं उडतायत, माणसं विमानातून जातायत बिनधास्त, कुठेही काही घबराट नाही, दहशत नाही. परंतु एक आहे की हा जो विश्वास कुमार आहे, हा बचावला होता जो एकटा, तो ज्या सीटवर बसला होता ते त्या सीटचा नंबर अकरा ए हा नंबर सध्या हिट आहे आणि मोस्ट डिमांडेबल आहे. म्हणजे तिकिटाचं बुकिंग करताना लोक ही सीट मागतायत की आम्हाला ते अकरा ए द्या. आता अकरा ए पूर्ण विमानात एकच सीट असेल, पण या सीटसाठी लोकांच्या उड्या पडतायत. आपल्या एकेकाचा विश्वास असतो. असाच विश्वास गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही होता. या दुर्घ दुर्घटनाग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा होते. स्फोटामध्ये ते मृत्यू पावले. तर हे रूपा हे जे विजय रुपानी आहेत त्यांचा त्यांचा असा विश्वास होता. ते त्यांच्या कारचा जो नंबर आहे बारा बारा zero six one two zero six हा त्यांचा लकी नंबर होता. त्यांची कार, त्यांची स्कूटर, त्यांची प्रत्येक गोष्टी ते याच याच नंबर मागवून घ्यायचे. मला हाच नंबर पाहिजे, वन टू झिरो सिक्स. आणि आज म्हणजे काल जो ॲक्सिडेंट झाला तोही बारा जूनला झाला आणि महिनाही सहावा सहावा जून होता. म्हणजे आतापर्यंत लकी राहिलेला नंबर काल तोच नंबर आयुष्यभर ज्या नंबरने रुपानींना मदत केली, साथ दिली, लकी राहिला, त्याच नंबरने काल घात केला रुपानींचा, माजी मुख्यमंत्री. तर हे सर्व विश्वासाच्या गोष्टी आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघात स्थळी भेट दिली, त्यांनी या विश्वास कुमारलाही भेट दिली आणि त्याच्याशी बोलली मोदी. मोदी आल्यामुळे एकूण तपास यंत्रणेला वेग आलेला आहे. जगभरातील लोक, तज्ञ, तंत्रज्ञ अहमदाबादला येऊन आता पूर्ण तपास रस घेत आहेत. बोर इंड बोईंगचा ही ही हे विमान ज्या कंपनीचं आहे इंडिया, त्या कंपनीचा प्रमुख अधिकारी अहमदाबादमध्ये आलेला आहे. त्यामुळे साऱ्यांनी हे धसका घेतलेला आहे की अपघात झालाच कसा. आता ब्लॅक ब्लॅक बॉक्स मिळाला आहे, त्यामुळे याचं नेमकं कारण आपल्याला कळू शकेल, पण त्यासाठी थोडा वेळ लागेल. पण म्हणून कोणी अपघाताचे धसका घेतलेला नाही, कोणी जाणं विमानाने जाणं बंद केलेलं नाही. Show must go on, show चालू आहे. आयुष्य एक सर्कस आहे, त्या सर्कसीत सारे आपापली भूमिका निभावत आहेत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.